श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर Sarita twenty four Swami आणि स्वामी इच्छा या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर अखंड नामजप सप्ताह, गुरुचरित्र पारायण, दत्त नवरात्र, दत्त सप्ताह, दत्त जयंती निमित्त खूप सुंदर सुंदर ह्या सेवा आपल्या सर्वांच्या सुरू आहेत. अगदी लहान मुलांपासून मोठ्या आबालवृद्धांपर्यंत बरेच जण सेवा या करतात. मग ते दत्तभक्त पंथे असो किंवा स्वामी पंथातले असो, सर्व पंथ हे एकच आहेत, कारण दत्त आणि स्वामी काही वेगळे नाही आहेत, हे दोन्ही एकच आहेत. तर पहा, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर माहिती घेत आहोत की गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला काही अडचणी येतात किंवा सांगता कशी करायची याबद्दल बऱ्याच जणांना प्रश्न येतात बऱ्याच जणांचे. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आज तुमच्यापर्यंत मी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या मनात कुठलीही शंका राहणार नाही किंवा तुम्ही जरी पारायण करत नसाल, तुमच्या घरातील कोणी व्यक्ती करत असेल तर त्यांनासुद्धा ही माहिती तुम्हाला देता येईल. तर पहा, गुरुचरित्र पारायण हा एक करणारा खूप भाग्यशाली आपण म्हटलं पाहिजे, कारण गुरुचरित्र पारायण करणे ही महाराजांचीच इच्छा असते. तर बऱ्याच जणांना काही कारणास्तव पारायण करता आलं नाही तर तुम्ही प्रहर सेवा करा. तुमच्या जवळच्या मठात, मंदिरात, स्वामी मंदिरात, दत्त मंदिरात जा, तिथे तुम्ही या सेवा रुजू करा. तुमच्या घरात तुम्ही करा. तुम्ही जॉब करताय, व्यवसाय करताय, काही कामानिमित्त तुमचं बाहेर जाणं होतं तरीसुद्धा आपण अखंड नामस्मरणाला काहीच बंधन नाही, ते कुठेही आपण करू शकतो. तर काही महत्त्वाच्या शंका, प्रश्न आता आपण पाहणार आहोत की काही ताई म्हणतात की आम्ही आम्हाला अचानक सुतक आलं की आम्हाला काही तर काय करू, अडचण आली तर काय करू. तर पहा, आपण स्वतः जर तुम्हाला सुतक आलं असेल तर तुमच्या मैत्रिणींकडून किंवा ब्राह्मणाकडून तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करून घ्या. समजा तुमचा आज पाच पाचवा दिवस आहे, अजून दोन दिवसाचं पारायण पेंडिंग आहे, तर तुम्ही किंवा दोन तीन दिवसातच तुम्हाला अशी अडचण येत असेल तर ते पारायण तुम्ही तुमच्या जवळच्या एका शेजाऱ्यांकडून किंवा मैत्रिणीकडून तुम्ही करत असाल, मित्राकडून तुम्ही करत असाल तर एका दिवसात पारायण वाचन करून संपवलं तरी चालेल. त्यानंतर तुम्ही जेव्हा शुद्ध व्हाल तेव्हा तुम्ही त्याच्या सांगता करू शकता आणि माफी मागून परत एकदा हे व्यवस्थित गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता. पण आणि जर तुमच्याकडे कोणीच अवेलेबल होत नसेल तर तुम्ही कृपा करून हा ग्रंथ अर्धवट सोडू नका. तुम्ही तो एखाद्या ब्राह्मणाला दक्षिणा द्या आणि त्यांच्याकडून तुम्ही हा करून घ्या. पण हा ग्रंथ इतका परमपवित्र आहे, याचं पारायण जर सुरू केलं तर ते अर्धवट सोडायचं नसतं, त्याचे खूप मोठे दोष आपल्याला लागत असतात. तर ह्या महत्त्वाचे काही बाबी होत्या. तर अजून काही ताईंना शंका येते की ताई आमचा अखंड दिवा जर त्याची वात कमी झाली किंवा वाऱ्याने तो हे कम वात शांत झाली तर आम्ही काय करू. तर काहीही टेन्शन घेऊ नका.
चुकून झाला असेल किंवा कोणी फॅन लावला असेल, काही वारा आला असेल तर काही कारणास्तव किंवा त्यात तेल कमी पडलं असेल, वात हे जर काजळी आली असेल तर त्या प्रकारे आपण पहा परत तो दिवा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. महाराजांची माफी मागू शकता, नाक रगडू शकता आणि त्यानंतर परत आपल्या पारायणाला सुरुवात करू शकता. पण असं काहीच मनात आणायचं नाही, आता खूप मोठं संकट येणार, खूप दोष लागणार का, असं काहीही होत नाही. फक्त तुम्ही जाणून बुजून म्हणजे आता सपोज तुमचं आता सूतक चालू आहे आणि तुम्ही पारायण अर्धवट सोडलं तर हे चुकीचं आहे, फळ तर मिळणार नाहीच. पण विनाकारण अशा गोष्टी न करता आपण ते पुन्हा ब्राह्मणाकडून तरी तुम्ही कुठल्याही करू शकता. तर आपण मार्ग शोधले तर मिळत असतात, पण आपण नाचा पाडा पडला तर नाही होत. तर हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर नारळाला तडा गेला, नारळ तुम्ही बदलू शकता, आहे तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून देऊ शकता. पण असं जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. आपण परमपवित्र गुरुचरित्राचं पारायण करतोय, महाराज परीक्षा घेतात आणि त्या परीक्षेत उतरण्यासाठी आपणही थोडं स्ट्रॉंग राहायला हवं. त्या परीक्षेत उतरण्यासाठी आपणही आपली भक्तीची कसोटी दाखवायला हवी. तर पहा, आता सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की सांगता कशा करायची आहे. तर पहा, घरी आपण जेव्हा पारायण करतो किंवा कुठेही गुरुचरित्राचं पारायण असतं, शक्यतो ज्या मठात केंद्रात करणाऱ्या महिला आहेत त्यांना ते पारायणाची तिथे मांदियाळी असते, त्यामुळे वेगळा नैवेद्य करायची गरज नाही. ज्या महिला किंवा ताई दादा हे घरी सेवा करत आहेत, घरी गुरुचरित्राचं पारायण करत आहात, तुम्ही तुम्ही जॉब करताय, तुम्हाला जास्त वेळ भेटत नाही, तर कमीत कमी वेळेत आपल्याला साध्या पद्धतीने सुद्धा गुरुचरित्राची सांगता करता येते. सप्ताह म्हणजे सात दिवसाच्या पारायणाची सांगता आपल्याला आठव्या दिवशी करायची आहे. तर सातवा दिवस हा गुरुचरित्राचं पारायणाचा, त्या दिवशी दत्त जयंती आहे, मंगळवार सुद्धा आहे, सव्वीस तारीख आहे. तर पहा, त्या दिवशी आपल्याला बऱ्याच जणांचा उपवास असतो, तर तुम्ही उपवास सुद्धा करू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्ही तो म्हणजे काही जण दुसऱ्या दिवशी सोडतात, काही जण संध्याकाळी सोडतात, तर तुमच्या पद्धतीने तुम्ही हा गुरुचरित्र पारायण करू शकता. दुसऱ्या दिवशी जेव्हा सांगता असते तेव्हा तुम्ही सोडला नैवेद्य दाखवून तरी चालतो. तर सातव्या दिवसाची सांगता आपल्याला आठ म्हणजे सात सप्ताहाच्या पारायणाची सांगता आठव्या दिवशीच करायची आहे. सप म्हणजे गुरुचरित्राचं जेव्हा दत्त सप्ताह असतो, दत्त जयंती असते तेव्हा नाही करायची, आठव्या दिवशी करायची, बुधवारी सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस या रोजी. ठीक आहे. तर सकाळी साडेदहा अकराच्या आधी आपल्याला शक्यतो नैवेद्य आरती जेव्हा आपण करतो साडेदहा वाजता, त्याच्या आधी नैवेद्य तुम्ही करायला जर प्रयत्न केला तर होऊ जातो. त्या दिवशी थोडंसं अजून लवकर उठा, कारण त्या दिवशी जास्त काही वाचायचं वाचन नसतं, फक्त नित्यसेवा आणि अकरा माळी जप एवढंच असतं. तर तुम्ही ह्या करू शकता. तर तुम्हाला यथाशक्ती अगदी साधी भाजी पोळी, त्यानंतर वरण भात, त्यानंतर भाजीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाचं आहे की आपल्याला घेवड्याच्या शेंगांची भाजी करायची आहे. घेवड्याच्या शेंगा काय असतात, कुठे मिळतात हे सगळं तुम्ही पाहून घ्या. तर ज्या गुरुचरित्राच्या पारायणसुद्धा आपण पाहिलं होतं की घेवड्याच्या शेंगांनी जेव्हा वेल उपटला तेव्हा तिथे धनाचा हंडा त्या ब्राह्मणांना मिळाला होता. तर बघा, महाराजांनी छोट्या छोट्या लीलेतून खूप मोठे असे प्रश्न, खूप मोठी संकटं दूर केली आहेत आपल्या भक्तांची.
तर नक्की महाराजांना, दत्त महाराजांना ही घेवड्याची भाजी खूप प्रिय आहे. ही तुम्हाला बाजारात इझिली मिळून जाईल. पण ज्या श्रावणी शेंगा म्हणतात त्या ह्या नाही आहेत. घेवड्याची शेंगा हे वेगळे असतात. जर तुम्हाला माझ्याकडे चित्र अवेलेबल झालं तर मी नक्कीच प शेअर करेल. पण घेवड्याच्या शेंगा तुम्ही व्यवस्थित त्या घेऊन या आणि त्याचा तुम्हाला आपल्याला नैवेद्यामध्ये समाविष्ट करायचा आहे. नैवेद्य करताना कांदा लसूण नाही घालायचा आहे. महाराजांचा नैवेद्य व्यवस्थितच बनवायचा आहे. जर तुम्ही सवाष्ण जोडपं किंवा ब्राह्मणाला बोलवून असाल तर त्यामध्ये सुद्धा शक्यतो तुम्ही कांदा लसूण वापरू नका. तुम्हाला वापरायचा असेल तर नैवेद्याचा वेगळा ठेवा. तर आपल्याला पहा चार नैवेद्य करायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आपल्याला किती नैवेद्य करायचे, कसे करायचे माहीत नसतात. तर चार नैवेद्य करणे महत्त्वाचे आहे. तर चार नैवेद्य म्हणजे कोणाकोणाला, तर पहा आपलं सर्वप्रथम आपल्या कुलदेवीला, आपल्या स्वामी समर्थ महाराजांना आणि दत्त महाराजांचा एकच असतो. त्यानंतर आपल्या पोथीला आणि एक गाईला. तर असे चार नैवेद्य आपल्याला बनवायचे आहेत. परत एकदा सांगते, एक स्वामी समर्थ महाराजांना, एक पोथीला, एक कुलदेवतेला आपल्या, आणि नंतर चौथा जो आहे तो आपल्या गाईला नैवेद्य द्यायचा आहे. तर हे चारही नैवेद्य तुम्ही एकाच वेळी व्यवस्थित मांडणी करून ठेवा. तुम्हाला तळण तळता आलं तर घ्या, त्यामध्ये तुम्ही जे असेल पहा, तुम्हाला जर पुरणपोळी करता आली तर ते यथाशक्ती शक्य आहे. तुम्हाला पुरी भाजी करता आली किंवा श्रीखंडपुरी करता आली तरी चालेल, खीर करता आली, तुम्हाला जे जे शक्य आहे ते करा. पण वरण भात तर समाविष्ट करा. चपाती भाजीसुद्धा चालू चपातीसुद्धा चालू शकते आणि भाजी घेवड्याचीच असावी. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर ह्या तुम्ही करू शकता. तुम्हाला यथाशक्ती जो नैवेद्य बनवायचा आहे तो नैवेद्य तुम्ही बनवा. नैवेद्यावर तुम्हाला तुळशीपत्रसुद्धा ठेवायचं आहे आवर्जून. आणि चार नैवेद्य बनवून आपण नैवेद्य ठेवताना सुद्धा पहा, आता आपण नैवेद्य ठेवत आहोत तर त्या जागेवर असा आपल्याला पाण्याने भरीव चौकोन असा काढायचा आहे आणि मग त्याच्यावर आपल्याला ते क्रॉस करून आणि मग नंतर त्याच्यावर नैवेद्य आपल्याला ठेवायचा असतो आणि मग महाराजांना तो नैवेद्य द्यायचा आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला साडेदहा वाजता आरती करायची आहे. आरती कुठली कुठली करायची आहे, तर आरती आपल्याला गणपतीची करायची आहे, दत्त महाराजांची करायची आहे, स्वामींची करायची आहे, नारायणाची करता आली तर करू शकता. त्यानंतर ह्या सगळ्या आरती करून आपल्याला त्यानंतरच मग हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग तुम्ही तो ग्रहण करू शकता. तर हे जे चार नैवेद्य आहेत हे एक गाईला दिला आणि बाकीचे जे तीन नैवेद्य असतात ते आपण घरीच घ्यायचे आहेत. बाहेर कुणालाही ते द्यायचे नाहीत. किंवा तुमच्या घरी ब्राह्मण असतील किंवा तुम्ही ब्राह्मण भो म्हणजे जोडपं आणलं असेल जेवायला बोलवलं असेल तर त्यांनासुद्धा नाही देत आहेत. तुम्हाला फक्त हा हे जे तीन नैवेद्य आहेत ते तुम्ही घरच्या घरीच तुम्हाला घरच्या मेंबर्सनीच खा खायचं आहे, बाकी तो कुणालाही बाहेर द्यायचा नाही आहे. तर हे सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. तर आता अजून महत्त्वाच्या गोष्टी काही अशा आहेत की पहा, आपण तुम्हाला जर ब्राह्मण जोडपं जेवायला भेटत नाही आहे तर तुम्ही काही हरकत नाही, तुम्ही त्या नावाचा तुमचा जो शिधा असेल तो शिधा तुम्ही तुमच्या जवळच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये तुमच्या ओळखीचे जे ब्राह्मण असतील त्यांना तुम्ही तो शिधा देऊ शकता. तर शिधा आपण हे जे ब्राह्मण भोजन घालतो किंवा आपण शिधा देतो यातून खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात. कारण आपण जी पारायणाची जी आपली ऊर्जा असते तर ती परावर्तित ट्रान्सफर करणं म्हणजे आपल्या काही दोष असतील तर ते दोष असं म्हटलं तरी चालेल, जर काही जी ऊर्जा असते ती ट्रान्सफर करणं खूप गरजेचं असतं. आणि ब्राह्मण म्हणजे अगदी देवानेच त्यांना हा हे वरदान दिलेलं असतं की त्यांना आपण पहा बऱ्याचदा असं म्हणतात की ब्राह्मणानेच पूजा करावी किंवा काही गोष्टी असतात तर त्या महत्त्वाच्या आहेत. तर ते कोणी तुम्ही जर तुम्हाला ब्राह्मण जोडपं मिळत नसेल तर त्यांना तुम्ही ब्राह्मणांना किमान शिधा द्या, यथाशक्ती जी दक्षिणा द्यायची आहे ती द्या. तुम्ही अकरा रुपये द्या, एकवीस द्या, एकावन्न द्या, जी यथाशक्ती तुम्हाला त्यांना दक्षिणा आणि शिधा देता येईल ती द्या. तर असंही आपण पहा अन्नदानाला खूप महत्त्व आहे. या निमित्ताने आपण अन्नदान करतो, कारण एरवी पण आपण आपले नेहमीच रहाट गडगड सुरूच असतं आणि दत्त महाराजांना अन्नदान खूप प्रिय आहे. तर या कलियुगामध्ये आपण किमान महत्त्वाच्या ज्या दा पुण्य करू शकतो तर सगळ्यात महत्त्वाचं पुण्य हेच आहे की आपण अन्नदान करू शकतो. तर तुम्हाला जिथे जिथे दत्तस्थानावर तुम्हाला अन्नदान करता येईल तिथे द्या. तुम्हाला जवळच्या मंदिरात जिथे काही खरंच गरजू लोक आहेत त्यांना तुम्ही अन्नदान नक्की करा, कारण बाकीच्या वस्तू पैसे देण्यापेक्षा अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे आणि दत्तगुरूंना तर हे अन्नदान खूप प्रिय आहे, अतिशय प्रिय आहे. बऱ्याच दत्तधामांवर अगदी चोवीस तास अखंड हे द अन्नदान सुरू आहे. तर <coughs> सॉरी तिथे तुम्ही अन्नदान करू शकता. तर आपल्याला ह्या जेव्हा श्रीपाद वल्लभ चरित्र आहे, श्री नवनाथ ग्रंथ आहे, त्यानंतर भागवत ग्रंथ आहे, हे जे आणि आपलं गुरुचरित्र ह्या जे महत्त्वाचे पारायण आहेत तेव्हा आपल्याला अन्नदान जरूर करायचं आहे, यथाशक्ती करायचं आहे. जास्त मोठं नाही जमत, तुमच्या ऐपतीप्रमाणे करा, आपल्या शक्तीप्रमाणे करा, पण अन्नदान करणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे अवश्य तुम्ही शिधा ब्राह्मणाला देऊ शकता. आता शिधामध्ये आपल्याला पोळीचं जे साहित्य असतं म्हणजे हरभरा डाळ, तांदूळ, गूळ, शक्य असेल तर तूप किंवा तेल, तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही त्यांना देऊ शकता. शिधा म्हणून पीठ, गव्हाचं पीठ. तर हे शिधामध्ये आपण नेहमी बऱ्याच जणांना माहिती आहे, काहींना माहिती नसेल तर तुम्ही हे करा, माहिती करून घ्या. त्यानंतर काही सवासणींना तुम्ही यथाशक्ती जर ओटी भरता आली, तिला काही अकरा रुपयाची दक्षिणा देऊन तिचं ना खणा नारळाने ओटी भरता आली तर ती सुद्धा तुम्ही करा. कारण ह्या गोष्टी आपण आवर्जून जर केल्या तर त्याचे खूप छान फलश्रुती आपल्याला मिळत असते. तर हे झालं अन्नदान. त्यानंतर नैवेद्य काय करायचं आहे, कसा करायचा आहे, किती करायचा आहे याबद्दल माहिती घेतली. आणि आता आपल्याला जिथं तुम्ही पारायण केलं आहे तर तिथल्या पोथीचं कसे हलवायचे आहे याबद्दल मी तुम्हाला सांगते. तर बघा, पोथी त्या दिवशी नैवेद्य झाला, दुपारी जेवण वगैरे झालं, त्या दिवशी दुपारी तुम्ही हलवू शकता. तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायचं आहे चालेल, पण किमान पोथी हलवून ठेवा. बाकीची मांडणी तुम्ही कधीही तुमच्या वेळेप्रमाणे काढू शकता. सपोज तुम्हाला आता हा गुरुचरित्र ग्रंथ आहे, तर हा ग्रंथ आपल्याला घ्यायचा आहे, आपल्याला अखंड स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. आता आपण मी समजा हा ग्रंथ उचलला तर श्री स्वामी समर्थ महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत म्हणत आपल्याला हे दोन वेळा आपण जय जयकार केला आणि त्यानंतर मग असं आपण कपाळाला लावायचं आहे. असं तुम्ही दोन वेळा करायचा, कपाळाला लावून घ्या आणि त्यानंतर तिसऱ्यांदा जेव्हा तुम्ही म्हणता श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन, हेच म्हणत म्हणत आपण हा ग्रंथ डोक्यावर ठेवायचा आहे तिसऱ्या वेळेला. कारण ह्या ज्या हा जो पवित्र ग्रंथ आहे, ह्या पारा ह्या ग्रंथाची जी ऊर्जा आहे ती आपल्यात समाविष्ट होत असते. तर नक्कीच आपण हे आपण असं हे डोक्यावर ठेवून आपण त्याचा एक सुंदर अनुभव घेऊ शकतो. कारण हा प परमपवित्र ग्रंथ डोक्यावर ठेवण्यासाठी सुद्धा भाग्य लागतं, पण हे फक्त आपण जी व्यक्ती पारायण करत आहे त्यांनीच करायचं आहे, बाकीच्यांनी नाही करायचं. तर हा असा आपण डोक्यावरही ठेवून घ्यायचा आहे हा ग्रंथ. आणि मग तिसऱ्या तीन वेळा दोन वेळा जय जयकार केला, तिसऱ्यांदा आपल्या डोक्यावर जय जयकार करत ठेवला आणि त्यानंतर आपण मग हा ग्रंथ खाली ठेवून व्यवस्थित एकदा स्वच्छ कापडामध्ये केशरी, भगवं, लाल कलरचं वस्त्र असेल किंवा तुमच्याकडे पीस असेल तर त्या पीसमध्ये तुम्ही गुंडाळून व्यवस्थित ठेवायचं आहे. कारण ह्याची ऊर्जा इकडे तिकडे न हे करता ही ऊर्जा आपल्याला साठवून ठेवायची आहे, जिथं कोणाचा जास्त हात लागणार नाही. तर अशा ठिकाणी व्यवस्थित हा ग्रंथ ठेवायचा आहे. नेक्स्ट तुम्ही जेव्हा पारायण करणार असाल त्यावेळी तुम्हाला परत हे व्यवस्थित असंच ठेवायचं आहे. तर ही काळजी घेणंसुद्धा महत्त्वाची आहे. तर अशा प्रकारे आपण हा ग्रंथ हलवू शकतो आणि पारायणाची जी मांडणी आहे ती हळूहळू पाडू शकतो. तर तो नारळ आपल्याला घरी खायचा नाही आहे. तर जर तुम्ही पारायण करताना नारळ ठेवला असेल तर तो नारळ आपल्याला जवळच्या केंद्रात, मंदिरात ठेवायचा आहे. तर अतिशय छोट्याशा माहितींसह मी आपला हा व्हिडिओ आता संपवते आणि परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर झालेले सर्वस्व स्वामींच्या चरणी आणि गुरुदत्तांच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर सर्वांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.